नेहमीप्रमाणे त्या दिवसाची सकाळसुद्धा नेहमीसारखीच होती. सर्व लोक आपल्या नेहमीप्रमाणे कामासाठी बाहेर निघाले होते. त्या दिवशी सर्व लोक साडेआठची कसाऱ्याहून ते C S M T train पकडण्यासाठी सज्ज होते. एखाद्या पाहुण्याची ज्याप्रमाणे आपण वाट पाहतो ना, त्याचप्रमाणे आपल्या लाडक्या लोकलची सर्व प्रवासी आतुरतेने वाट पाहत होते. सर्वांनाच ती ट्रेन पकडायची होती, कारण जर उशीर झाला तर कामावर जायला उशीर झाला असता. प्रवाशांनी ट्रेन पकडायची आणि त्या ट्रेनने सर्व प्रवाशांना त्यांच्या जागेवर सुखरूप पोहोचवायचं, हा रोजचा रुटीन होता. ठरलेल्या वेळेत ट्रेन स्टेशनवर आली तोच सर्वांची ट्रेनमध्ये चढण्यासाठी चढाओढ सुरू झाली. कुणीही ट्रेन सोडायला तयारच नव्हतं, कारण जर ट्रेन सोडली असती तर पुढे कामावर जायला उशीर झाला असता. ट्रेन स्टेशनवरून सुटली आणि आपल्या मार्गी लागली. ट्रेन पुढे आलेले स्टेशन घेत होती आणि काही प्रवासी उतरत होते तर त्याच्या दुप्पट प्रवासी ट्रेनमध्ये चढत होते. काही प्रवाशांना आतमध्ये जाण्यास जागा मिळाली, पण काही प्रवाशांना मात्र दारातच लटकून उभे राहावे लागले. तसा हा प्रवास त्यांचा नेहमीचाच होता, म्हणून त्यांना इतके काही वेगळे वाटत नव्हते. त्यांना ट्रेनमध्ये चढायला मिळाले फक्त एवढंच त्यांना समाधान होते. सर्व काही सुरळीत चालले होते. फोनवर बोलणे, मित्रांशी गप्पा गोष्टी करणे, पिक्चर बघणे, गाणी ऐकणे वगैरे वगैरे सर्व टाइमपास चालला होता. ट्रेन ही सी एस एम टीच्या दिशेने मार्गक्रमण करत होती. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ एक तीव्र वळण आले आणि त्या वळणावर अप आणि डाऊन दिशेनं जाणाऱ्या लोकल ट्रेनमधलं अंतर कमी होतं. कोणाच्याही मनीध्यानी नसताना अचानक दोन्हीही ट्रेन वळण घेत असताना त्या वळणातील दोन्ही ट्रेनमध्ये अंतर कमी होतं. दोन्हीही ट्रेन वळण घेत असताना अंतर कमी असल्यामुळे दारात लटकलेल्या एका प्रवाशाची बॅग दुसऱ्या ट्रेनमध्ये दारात लटकलेल्या प्रवाशांना घासत गेली. बॅगचा धक्का जोरात लागल्याने त्यांचा तोल सुटला आणि ते खाली पडले. या ठिकाणी अपघात होऊन चार जणांचा जीव गेला. त्या मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ घडलेल्या रेल्वे दुर्घटनेमध्ये तेरा प्रवासी रेल्वेतून खाली पडले आणि त्यापैकी चार जणांना आपला जीव गमवावा लागला. दारात लटकून प्रवास करणारी माणसं किड्यामुंग्यांसारखी खाली पडली. काहींना प्राण गमवावे लागले तर काही गंभीर जखमी झाले. वेगात असलेल्या दोन लोकल ट्रेन जवळून जात असताना दारात लटकलेल्या लोकांचा धक्का लागला आणि भयावह घटना घडली.
जी लोकल मुंबईकरांची लाईफलाईन समजली जाते तीच त्या दिवशी डेडलाईन ठरली. अशा कित्येक घटना आजपर्यंत घडल्या आहेत आणि अशा कित्येक लोकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. परंतु अजून देखील रेल्वे प्रशासन यावर काहीच तोडगा काढत नाही. फक्त थोडे दिवस शोक करतात, राजकारणी मोठ्या मोठ्या बाता करतात आणि त्यांच्या जखमांवर मीठ चोळण्यासाठी त्यांच्या घरच्यांना पैसे देऊ करतात. परंतु त्या दिलेल्या पैशांनी त्या निष्पाश निष्पाप जीवांचा गेलेला जीव परत येऊ शकतो का? लोकही थोडे दिवस हळहळ व्यक्त करतात आणि नंतर विसरून जातात. पण त्यांच्या घरच्यांच्या मनाला ज्या जखमा झाल्या आहेत त्या पैशाने भरून निघणार नाही. पण यापुढे अशा घटना पुन्हा घडणार नाहीत यासाठी रेल्वे प्रशासनाने जबाबदारीने काम केले पाहिजे. तसेच प्रत्येकाला हे कळले पाहिजे की ट्रेनच्या दरवाजात उभे राहून केलेला प्रवास हा किती जीवघेणा असू शकतो. प्रत्येकाने जर जबाबदारीने वागले तर अशा घटना होणारच नाहीत. ऑफिसला जायला जर उशीर झाला तर ऑफिस कर्मचाऱ्यांनी किंवा तिथल्या बॉसने समजून घेतले पाहिजे. एक ट्रेन गेली तर दुसरी ट्रेन आपल्याला मिळू शकते, पण गेलेला जीव परत मिळू शकत नाही. म्हणूनच कधीही आपला जीव धोक्यात घालून ट्रेनमध्ये प्रवास करणे हे चुकीचे आहे. ह्या गोष्टी रेल्वे अनाउन्समेंटमध्ये आपल्याला वारंवार सांगण्यात येतात, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपल्या जीवाला मुकतो. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.